कर्माची फळं ही आपल्या प्रत्येकाला भोगावीच लागतात. कारण जे आपण काही कर्म करतो त्याचं जे काही गोष्टी आपल्याला असतात त्या सर्व गोष्टी आपल्याला ह्या भोगाव्याच लागतात. ह्याचं कारण म्हणजे असं की कर्म हे आपल्याला तारत असतं आणि मारतही असतं. म्हणजेच काय की कर्म आपल्याकडून हे चांगलं व्हावं, कर्माचे जे काही फळं असतील ते आपल्याला देखील चांगले मिळतील, परंतु त्यासाठी आपल्याकडून चांगलं कर्म होणं अपेक्षित असतं. कारण जे जे काही आपण कर्म करत जातो तेच आपल्यासोबत आपल्याविषयी येत असतं. परंतु जर समजा ह्या कर्माच्या दोषापासून जर मुक्त व्हायचं असेल किंवा ह्या कर्माचं दुःख कमी करायचं असेल, आपण केलेल्या कर्माची फळं वाईट होणार असतील, ती फळं जरी आपल्याला चांगलं करायचे असतील किंवा भोग आपल्याला सुखर करायचा असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारे आयुष्य जगावं लागेल. आपले पुढचे तरी कर्म चांगले करावे लागतील. त्याचप्रमाणे आपल्याला ईश्वराचं, देवाचं नामस्मरण करावं लागेल, चांगलं सत्कर्म करावं लागेल, इतरांचं भलं करावं लागेल, तरच आपलं ह्या कर्माचे वाईट फळं देखील आपण भोगायला सक्षम राहू शकू. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये कर्माविषयी सांगतात. ते सांगतात किंवा कर्माचे फळं भोगण्यासाठी कोणाकोणाला सज्ज राहावं लागतं आणि तुम्ही काही जरी केलं तरी देखील ती कर्माची फळं हे तुम्हाला भोगावीच लागतील. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की जाणे वर्तमान परितेन वारे त्याच्यात, तोही कारणांचा दास, देव म्हणविता पावे नास, वेची अनुष्ठान सिद्धी कराया प्रसन्न, तुका म्हणे त्यांचे मुद्दल गेले हटवेंचे. म्हणजेच काय की जाणे वर्तमान परितेन वारे त्यांच्या वारे. म्हणजेच काय की एखादा ज्योतिषी आहे आणि त्या ज्योतिषाला त्याचा वर्तमान जरी माहीत असला तरी देखील तो त्याच्या वर्तमानातले दुःखाची फळं किंवा त्याच्या कर्माची फळं ते भोग ते त्याला भोगावेच लागतात. त्यापासून मात्र त्याला सुटका मिळणं अशक्य आहे, जरी त्याला त्याचं भविष्य किंवा त्याला वर्तमान माहीत असला तरी देखील. कारण तो देखील त्या कर्मभोगाचे फळं त्याला भोगण्यासाठी आलेला असतो. तोही कारणांचा दास, देव म्हणविता पापे नास. म्हणजे काय तर कर्मभोगांच्या कारणा जे काही आहेत की त्याचा तो दास आहे कर्माचा, आणि त्या कर्माचा दास असल्यामुळं त्याला त्याची फळं ही निश्चित रूपानं भोगावी लागतील, भले तो कोणीही असेल. आणि जर त्यानं त्याच्या देव म्हणविता पावे नास म्हणजे काय की जर त्यानं त्याच्या वाणीतून उच्चारातून नामस्मरण केलं, संकीर्तन केलं, परमेश्वराशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं कर्म शुद्ध अंतःकरण जर ठेवलं तर कदाचित त्याच्या होणाऱ्या जो काही कर्माचा त्याला तोटा आहे किंवा दुःख आहे ते देखील त्याचं कमी होऊ शकेल. हे परमेश्वराच्या नामस्मरणाचं एक चांगलं उदाहरण आपल्याला म्हणता येईल. कारण नामस्मरणामधली जी शक्ती आहे ही त्याला त्या कर्मभोगाचा त्रास सहज सोपा करून देऊ शकते. वेची अनुष्ठान सिद्धी कराया प्रसन्न. संत तुकाराम महाराज पुढे असं म्हणतात की काही लोक आपल्याला महासिद्ध होण्यासाठी किंवा सिद्धी प्राप्त करण्यासाठी अनुष्ठान करतात, तप तपश्चर्या करतात. परंतु हे लोक असे जरी तप तपश्चर्या केले आणि त्यांनी खूप मोठी महासिद्धी जरी प्राप्त केली तरी देखील त्यांनासुद्धा त्यांच्या कर्माची फळं हे भोगावेच लागतील. कारण ती कर्माची फळं ही त्यांनासुद्धा चुकलेली नाहीत, भलेही त्यांनी सिद्धी प्राप्त केलेली असावी. परंतु ही सिद्धी जरी प्राप्त करून कर्माचे फळं भोगावेच लागत असतील तर मग सिद्धीचा काय उपयोग? तर नामस्मरण आणि परमेश्वराप्रती आपली असलेली एकरूपता, चांगलं कर्म, सत्कर्म या गोष्टी मात्र आपल्याला ह्या कर्मफळांच्या दुःखापासून, भोगापासून अलिप्तता देऊ शकतात किंवा एक वेगळेपणा देऊन दुःख भोगण्याची शक्ती देऊ शकतात. शेवटी तुकाराम महाराज अभंगामध्ये म्हणतात की तुका म्हणे त्यांचे मुद्दल गेले हाटवेंचे. म्हणजेच काय की असे लोक सिद्धी प्राप्त करण्यासाठी सर्व गोष्टी करतात, परंतु त्यांचं हे जे जीवन आहे ह्या जीवनामध्ये ह्या आयुष्यामधल्या संसारामधल्या भोगाविषयी वस्तूंचं किंवा संसारिक भोगांचं किंवा भवनदीतील विषयांचं हेच गोळा करण्यासाठी त्यांच्या आयुष्याचा त्यांनी मुद्दलच खर्च केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या वाट्याला हे कर्मभोग हे निश्चित येणार आहेत. याचाच अर्थ असं की आपण जगत असताना आपल्याला देखील कर्मभोगाची फळं हे निश्चितपणे भोगावी लागतील. त्यासाठी परमेश्वराचं नामस्मरण करणं आणि चांगलं विचार करून चांगलं कर्म करणं हे मात्र आपल्या हाती आहे, जेणेकरून आपण हे कर्मभोगाची फळं ह्याचा त्रास कमी करू शकतो किंवा सहज भोगण्यासाठी आपण सज्ज होऊ शकतो. जय जय रामकृष्ण हरी.